बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
काल काश्मीरमध्ये जो हिंदुत्ववादी आमचे सगळे पर्यटक काश्मीरमध्ये फिरायला गेलेले असताना जो अतिरेक्याने भयाड हल्ला केला, त्या निषेधार्थ आज शिवसेनेच्या वतीनं आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी निषेधासाठी आम्ही शिवाजी चौकात आलेलो आहे. आम्हाला एवढंच आता सांगायचं आहे केंद्र सरकारला की आता आंदोलन वगैरे असा इशारा देण्यापेक्षा आता जशास तसं उत्तर देण्याची वेळ आलेली आहे आणि ह्या केंद्र सरकारला शिवसेनेच्या वतीनं आमचं जाहीर की आता आपली भूमिका काय असणार आहे, भारत सरकार आता पाकिस्तानच्या बाबतीत काय भूमिका घेणार आहे आणि हिंदूंना काय न्याय देणार आहे याची आता वाट बघायची वेळ आलेली आहे. आता भारतातला एकही हिंदू आता गप्प बसणार नाही. जसं हिंदू म्हणून विचारणा केली आणि गोळ्या घालण्यात आल्या तसं देखील आम्हाला आता विचाराची वेळ येईल की तू मुस्लिम आहेस काय, तू अतिरेकी आहेस काय. आम्हाला पण जशास तसं उत्तर देता येतं. आम्ही हिंदूंनी का बांगड्या भरलेल्या नाहीत. आता जसा तुम्ही शड्डू ठोकलाय तसं आता हिंदूंनी पण शड्डू ठोकलाय. आता जशास तसे उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. नरेंद्र मोदींनी आणि अमित शहानी पाकिस्तानला जशास तसं उत्तर द्यायचे आता भारतातले नागरिक वाट बघायला लागलेले आहेत.